कामासाठी निघालेल्या महिलेस रेल्वे रुळा ओलांडताना रेल्वेची धडक बसल्याने महिलेचा जागीच मृत्यू झाला. जयश्री अरुण घोडके, वय 45, राहणार राम रहीम कॉलनी, सांगली असे मृत महिलेचे नाव आहे. स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मदतीने मृतदेह रेस्क्यू करण्यात आला असून या घटनेची नोंद विश्रामबाग पोलीस ठाण्यात झाली आहे. विश्रामबाग पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सांगलीत तात्यासाहेब मळा आणि राम रहीम कॉलनी येथे रेल्वे रूळ आहे. आज 2 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 वाजता जयश्री घोडके ह्या कामासाठी निघाल्या होत्या. रेल्वे रूळ ओलांडत असताना त्यांना रेल्वेची धडक बसून त्यांचा जागीच मृत्यू झाला. स्थानिक नागरिकांनी railway police, Vishrambag police station आणि स्पेशल रेस्क्यू फोर्स यांना घटनेची माहिती दिली. माहिती मिळताच घटनास्थळी रेल्वे पोलीस, विश्रामबाग पोलीस आणि स्पेशल रेस्क्यू फोर्सचे पथक दाखल झाले. पंचनामा केल्यानंतर स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, अमीर नदाफ, राजू मोरे, अनिल बसरगट्टी, अप्पालाल नदाफ, सदाशिव पेडेकर, सुनील घोरपडे आणि महेश गव्हाणे यांनी मृतदेह रेस्क्यू करून स्पेशल रेस्क्यू फोर्सचा ॲम्ब्युलन्समधून मृतदेह सांगली शासकीय रुग्णालयामध्ये पाठवण्यात आला. या घटनेची नोंद विश्रामबाग पोलीस ठाण्यात झाली असून पोलीस पुढील तपास करीत आहेत.